नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी त्या जिल्ह्याला अतिवृष्टी नुकसान भरपाई तब्बल एकसष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. ही अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार बावीसची या चार जिल्ह्याला मिळणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आता चार जिल्हे कुठले आहेत ते आपण सविस्तर पाहूया. याच्यामध्ये पहिला जिल्हा आपण घेऊया परभणी, त्याच्यानंतर अमरावती, वाशिम आणि अहमदनगर अशा चार जिल्ह्यांना आता या ठिकाणी नुकसान भरपाई एकसष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर अहमदनगर जिल्ह्यासाठी पंचवीस कोटी रुपये मिळणार आहेत, परभणीसाठी एकवीस कोटी रुपये मिळणार आहेत आणि अमरावती जिल्ह्यासाठी तेरा कोटी रुपये मिळणार आहेत आणि वाशिम जिल्ह्यासाठी एकोणसत्तर लाख रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. आता ही जी अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी म्हणजे सहा हजार पाचशे रुपयाच्या जुन्या दरानेच मिळणार आहे. म्हणजे प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. महत्त्वपूर्ण या चार जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.